बुधवार दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त दिंडोरी प्रणित आध्यात्मिक विकास आणि बालसंस्कार केंद्र शिरोली सुलतानपूर निमगाव सावा यांनी खूप छान प्रकारे नियोजन करून प्रकट दिन सोहळा संपन्न केलाय. त्यात सकाळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर सामुदायिक महाअभिषेक सोहळा, नंतर स्वामी योग पाठ वाचन 700 श्लोकी, नंतर निमगाव सावामध्ये भव्य दिव्य पालखी सोहळा आणि मिरवणूक, तसेच महाआरती नैवेद्य, त्यानंतर आध्यात्मिक मार्गदर्शन सेवेकऱ्यांची मांदियाळी, दुपारी श्री स्वामी समर्थ महाराजांची भव्य दिव्य पालखी सोहळा मिरवणूक शिरोली सुलतानपूर या ठिकाणी पार पडली आहे. सायंकाळी महानैवेद्य, महाआरती व श्री माऊली प्रासादिक महिला भजनी मंडळ व हरिभक्त परायण अनिल महाराज काकडे पिंपळवंडी यांचा सुश्राव्य असा भजनाचा कार्यक्रम पार पडलाय. शेवटी सर्वांना महाप्रसाद आयोजित केला होता. हा कार्यक्रम माता मळगंगा मंदिर शिरोली सुलतानपूर या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी शिरोली सुलतानपूर निमगाव सावा व परिसरातून स्वामी भक्त पुरुष महिला बहुसंख्येने उपस्थित होते. मान्यवरांचे शिरोली सुलतानपूर निमगाव सावा यांच्याकडून आभार मानण्यात आले. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, Aaj 24 Taas, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.